झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील दहा ठळक घडामोडी. अनेक शेतकरी यांनी गट नंबर, सर्वे नंबर बांध फोडल्यामुळे आणि ते गायब केल्यामुळे कित्येक शेतकरी यांनी रस्ता मिळावा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय व तहसीलदार यांच्याकडे केलेल्या तक्रारी आहेत. याबाबत सर्वांकडून दिरंगाई होत असल्यामुळे अनेक क्षेत्र सध्या यावर्षीही राहणार पडीक. सध्या जे कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांनी भेटी घेतल्या बांधावर जाऊन त्यांनी शेत रस्त्याची प्रकरणे मिटवण्यासाठीही घ्यावा पुढाकार. उमरगा शहरात टीप मिळाली गुटख्याच्या साठ्याची, धाड मारताच मिळाला गांजाचा मोठा साठा, पोलिसांनी केली कारवाई. चार. विभागीय आयुक्त माननीय दिलीप गावंडे यांच्या हस्ते उस्मानाबाद धाराशिवच्या तहसीलदार डॉक्टर मृणाल जाधव यांना प्रशस्तीपत्रक देऊन केला गौरव. पोलीस अधीक्षक मुख्यालयात तत्कालीन वृक्ष वृक्षप्रेमी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी लावलेल्या व उत्कृष्ट अशी जोपासणी केलेल्या वृक्षावर चालवली गेली कुऱ्हाड. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात नऊ ते दहा ठिकाणी दारू अड्ड्यावर मारली धाड, पोलिसांनी केली मोठी कारवाई. पत्रकारांनी पोलिसांचे मित्र आणि मार्गदर्शक व्हावे, पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांचे पत्रकारांना आव्हान. आठ. तुळजापूर येथे तुळजाभवानी मंदिर परिसरात नियमबाह्य ओटीचे साहित्य व सामान विक्रेता करण विक्री करणाऱ्यावर मंदिर सुरक्षा विभागाकडून कारवाई. आमदार राणादादा यांच्या राज्यमंत्रीपदाच्या नेमप्लेटची सर्वत्र चर्चा. नेमप्लेट लागली पण नियोजन विभागाच्या पत्रावर कुठेही उल्लेख नाही, पण नेमप्लेट मात्र उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जाचे. परांडा तालुक्यात बिबट्याची जरब कायम, ब्रह्मगावात रेडकू केलं बिबट्याने फस्त. या होत्या दहा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ठळक घडामोडी. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलचा संपादक. अशाच नवनवीन घडामोडीकरिता चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.